अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, पितृपक्ष येणार आहे म्हणून त्याविषयी थोडी माहिती देत आहे. पितृपक्ष आपला येणार आहे आणि पितृपक्षात आपण कोणते नियम पाळावे तो एक आपला व्हिडिओ झालेला आहे कालचा जो होता तो, त्यामध्ये बरीचशी माहिती दिलेली आहे. तरी देखील थोडे काही अशा गोष्टी आहेत की त्या मला सांगायचे वाटल्या, बऱ्याच जणांना प्रश्न असतात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर नारायण नागबली विधी जो असतो हा पितृपक्षात आपण करू शकतो का? आणि त्याविषयी प्रश्न विचारलेला होता की नारायण नागबली विधी जो असतो किंवा जी पूजा आपण करत असतो जी नाशिकला केली जाते, त्र्यंबकला केली जाते, तर त्याविषयी माहिती काय आहे किंवा त्याविषयी माहिती आहे का ताई तुला? तर मी तो व्हिडिओ बनवलेला आहे, आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तुम्ही बघू शकतात की आपल्याला जर करायचा असेल तो विधी तर काय पद्धत असते किंवा काय करावं लागतं, किती दिवसाचा तो विधी असतो, तर त्याविषयी माहिती तुम्हाला मिळून जाईल. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकून देईल त्या व्हिडिओची. आता सगळ्यात आधी तर पितृपक्षामध्ये आपण नारायण नागबली जो विधी असतो पितरांसाठी केला जातो, तर हा विधी आपण करायचा का? तर तुम्हाला सांगेल, जर करायचा असेल किंवा तुम्हाला सांगितलेलं असेल की हा विधी तुम्ही करायचाच आहे, त्यामुळे तुमचे कार्य जे आहे ते मार्गी लागतील किंवा थांबत आहेत किंवा अडथळे येत आहेत, पितरांची सद्गती होत नाही, पितृ शांत होत नाही, तर नक्कीच तुम्ही या 15 दिवसांमध्ये करू शकतात आणि केल्यानंतर तुम्हाला बऱ्या पटीने फरक जाणवेल. फक्त नियम वगैरे आपल्याला पाळायचे असतात, जे नियम असतील ते नक्कीच पाळा सगळ्यांनी आणि तुम्ही करू शकतात. फक्त करण्यासाठी जे आपल्याला काय तयारी करायची ते देखील व्हिडिओमध्ये तुम्ही माहिती पूर्ण जाणून घ्या. आता पुढचे असे प्रश्न आहेत की पितृपक्षांमध्ये जर संकल्पयुक्त सेवा असल्यात, आपल्या ज्या काही सेवा असतील संकल्पयुक्त सेवा आहे, तर त्या सेवा आपण करू शकतो का? म्हणजे समजा की पारायण आहे, पारायण राहिलेलं आहे किंवा पारायण चालू आहे, अपूर्ण आहे, किंवा 108 पारायण कुणाचे असतील, कुणाकुणाचे 108 पारायण असतील आणि ते कंटिन्यू चालू आहे, तर ते पारायण आपण काउंट करू शकतो का? तर नक्कीच करू शकतो, काही हरकत नाही. तसेच बऱ्याच महिलांचे गुरुवार चालू आहेत, स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवार आपण जे करत असतो, संकल्पयुक्त असतात, कुणाकुणाचे काहीतरी कामासाठी करत असतो, तर ते गुरुवार जर आले ताई तर मग काय करू? तुम्हाला सांगू का, म्हणजे हा जो काळ असतो 15 दिवसाचा, हा काही अशुभ काळ नाहीये, त्यासाठी काही मनात तुम्ही शंका घेऊ नका, तुम्ही अवश्य करू शकतात. गुरुवारच्या ज्या सेवा असतात, उपवास असतो, त्या परीने तुम्ही करा आणि या पद्धतीने आपल्याला सेवा आपल्या कंटिन्यू करू शकतो. त्याविषयी म्हणजे आपल्या मनात कुठलाही संभ्रम घेऊ नका आणि तुम्ही या पद्धतीने सेवा करू शकता. आता बऱ्याच महिलांचं असं की ताई सुतक आलं, विटाळ आला किंवा काहीतरी अडथळा आला किंवा मग आपलं सीवर आलं तर काय करायचं, मग आपण करायचा की नाही? जे आपलं जर तिथी असेल, श्राद्ध तिथी आलेली असेल ना, आपण करू शकलो नाही, मग काय करायचं? तर तुम्हाला सांगेल, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही म्हणजे तर्पण असतं ना, तर्पण विधी करू शकतात आणि पितृचं जे पान वगैरे पूजा सगळं काही ज्या गोष्टी राहिलेल्या असतात आपल्या पूजा करायच्या असतात, तर्पण विधी जो असतो तो अमावस्येच्या दिवशी एकत्र तुम्ही करू शकता. सासू सासरे जसं मी सांगितलेलं होतं तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये, सौभाग्यवती महिला असते त्याचं वेगळं आणि जर पुरुष वारलेला असेल नंतर तर वेगवेगळं केलं जातं. तर तुम्ही सगळ्यांचं मग अमावस्येच्या दिवशी करू शकतात. जर तुम्हाला सुतक किंवा विटाळ या गोष्टी आल्या तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात, म्हणजे अमावस्याला तुम्ही पूजा करू शकतात. आघारी जी दिली जाते ती तिथीला पण द्यायची आणि अमावस्याला देखील द्यायची का? तर जी तीथ असते आपली मृत्यूची तारीख, त्यानुसार आपण तीथ काढत असतो आणि त्या तिथीलाच आपल्याला जो आपल्या घरातले पित्तर सासू सासरे असू द्यात, कुणी आई असू द्यात, त्या तिथीला देत असतो. पण अमावस्याला देखील द्यायचं का? तर नक्कीच त्या तिथीला पण द्या आणि अमावस्याला देखील, दोघी दिवशी तुम्हाला ही पूजा जी आहे ती करायची, म्हणजेच आपल्याला त्यांना घास द्यायचा आहे किंवा आघारी जी असते ती द्यायची आहे. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. फक्त तुम्हाला सांगेल, जी आघारी देत असतो ती गौऱ्यांनीच द्यायची आहे आपल्याला, हा कटाक्षाने नियम पाळा. जो भात आपण बनवत असतो, जो आघारीसाठी भात बनवू किंवा काही आपण नैवेद्य जो ठेवत असतो, दही भाताचा नैवेद्य देत असतो आघारीमध्ये, किंवा आपण पान पुसतो तेव्हा दही भात ठेवत असतो किंवा भात ठेवत असतो. फक्त जो भात ठेवतो आपण दही भाताचा किंवा आघारी टाकायचा, त्याच्यात मीठ टाकू नका असं सांगेल. अळणी भात आपल्याला बनवायचा असतो, हे कटाक्षाने करा. आणि कुठलंही अन्न हे उष्ट होणार नाही याची काळजी आपण घ्यायची. आपण म्हणजे चाखून देखील बघायचं नाही, अंदाजाने मीठ टाका जे असेल ते, आणि चाखून देखील बघायचं नसतं. बऱ्याच महिलांना सवय असते की चाखून बघायची सवय असते, तर तुम्हाला सांगेल चाखून बघू नका. जे असेल ते आपल्या परीने आपण जेवण बनवायचा प्रयत्न करायचा आहे. जे तुमच्या घरात म्हणजे अवेलेबल आहे, भाजी चपाती जे काही शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही ते जेवण बनवायचं आहे.
पितृपक्षामध्ये अजून एक म्हणजे सांगेल तुम्हाला की चुकून देखील मांसाहार करू नका आपल्या घरामध्ये. बऱ्याच लोकांचं असं असतं की अनंत चतुर्दशी आता केली आणि अनंत चतुर्दशीनंतर मांसाहार करत असतात. आपल्या घरात ज्या दिवशी पितृ म्हणजे असतात जेवायला किंवा तिथी असते त्या दिवशी टाळतात, मात्र इतर जे दिवस असतात त्या दिवसांना मांसाहार करत असतात. बरेच लोक असे असतात. पण मी सांगेल तुम्हाला की ही चूक कधीही करू नका. पितृपक्षामध्ये जे 15 दिवस आपला चालणार आहे, 15 दिवसांमध्ये मांसाहार करू नका. ही चूक देखील आपण करायची नाही. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, सगळ्यांना सांगेल की मांसाहार जेणेकरून आपल्या घरात होणार नाही याची काळजी सगळ्यांनी घ्यायची आहे.
तर या पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टी होत्या थोड्या, त्या तुम्हाला सांगायच्या होत्या आणि बऱ्याच महिलांच्या मनात शंका येतात म्हणून हा एक छोटासा प्रयत्न केला सांगायचा. चला मग सांगितलेली सेवा इथे थांबवते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.